नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आत्ता आपण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे रुग्णालयात आहोत, म्हणजे उपजिल्हा रुग्णालय कॉटेज. आत्ता एक दोन तीन तासाखाली ह्या कॉटेजची लाईट गेली होती, उपजिल्हा रुग्णालयाची लाईट गेली होती. त्यामुळं जे काय पेशंट I C यूमध्ये होते आणि लहान बाळं पण होती, वयोवृद्ध नागरिक होते, पंखे बंद, लाईटी बंद आणि अनेक जी काय लाईटवर चालणारी यंत्रणा आहे ती सगळी ठप्प झाली. पण माझा असा प्रश्न आहे, महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी अ, पंढरपूर आहे, तीर्थक्षेत्र आहे, इथं लाखो भाविक रोज येत असतात, जात असतात. पण एवढं मोठं रुग्णालय बांधून इथं साधे इन्व्हर्टरची सोय नाही, जनरेटरची सोय नाही. एखादी घटना तर घडली एखाद्या बाळासोबत, एखाद्या वयोवृद्धासोबत, एखाद्याच्या अ, त्या गुदमरून लाईट नसल्यामुळं मृत्यू झाला तर कोण जबाबदार आहे? दोन दोन तीन तीन तास इथली लाईट गेलेली होती, वादळी वारं सुटलं होतं, पूर्ण पंढरपूरची लाईट ऑफ होती, मान्य आहे. पण उपजिल्हा रुग्णालय म्हटल्यानंतर इथं इन्व्हर्टर, जनरेटर ह्याची सोय करणं गरजेचं आहे. सरकार व अधिकाऱ्यांचं पूर्ण दुर्लक्ष आहे आणि अधिकाऱ्यांना इथलं काय देणं घेणं नाही. प्रायव्हेट हॉस्पिटलची जनरेटर चालू असतात, इन इन्व्हर्टर चालू असतात, उपजिल्हा रुग्णालयाचं इन्व्हर्टर का चालू राहत नाही? ह्याच्या मागं काय षडयंत्र आहे का? ह्याची पण चौकशी करावी. आणि आम्ही वारंवार ह्या रुग्णालयातील, आद्य क्रांतिकारक रुग्णालयातील प्रश्न मांडतोय, पण झोपलेलं प्रशासन काय जागं होत नाही. माझी ह्या माध्यमातून मागणी आहे, इथली गैरसोय लवकरात लवकर टाळा. इथं आज लाईटचा प्रॉब्लेम झाला आहे, इथं बाथरूमची सोय नीट नाही, पूर्ण प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे. इथं ड्रेनेजचं पाईप फुटल्यात आतल्या, पूर्ण आत पेशंट गेला की त्याचं आरोग्य जेवढं चांगलं असतं आत जाताना आणि इथं ॲडमिट झाल्यानंतर त्याचं डबल आरोग्य धोक्यात येतं. म्हणजे हे बांधले कशाला? नुसतं शासन मोठमोठ्या वल्गना करतंय, एवढी सोय केली, तेवढी सोय केली, पण तीर्थक्षेत्राच्या मानानं इथं झिरो सगळी सोय आहे. फक्त बाहेरचे हॉस्पिटल चालवण्यासाठी ह्या कॉटेजचा उपयोग केला जातोय. प्रत्येक डा डॉक्टरचे प्रायव्हेट दवाखान्यात आहेत, तिथं चांगली सोय आहे, इथंच का सोय होत नाही? आणि सगळे ठेकेदार पूर्ण अधिकाऱ्यांच्या संगनमतानं अधिकाऱ्यांना मॅनेज होऊन इथं कामं केली जातात आणि ठेकेदार वरची मलई खातात, अधिकारी पण मलई खातात, असा आमचा आरोप आहे. लवकरात लवकर ह्या उपजिल्हा रुग्णालयातील अडचणी शासनानं दूर नाही केल्यास, इथली पदं नाही भरल्यास, स्वच्छता नाही ठेवल्यास, जनरेटरची सोय नाही केल्यास आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आगळं वेगळं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.